Amravati शहरातील राजकमल रेल्वे उड्डाण पूल जर्जर झाल्याने 25 ऑगस्टपासून पोलीस विभागाने याच उड्डाण पुलावरून वाहनेसह पादचारीकरिता प्रतिबंध लावण्यात आला आहे. तशी नोटीस सुद्धा उड्डाण पुलावर पोलीस प्रशासनाने लावण्यात आली असून आता याच उड्डाण पुलावर स्मशान शांतता पसरली आहे. उड्डाण पुलाच्या दोन्ही बाजूने पक्की भिंत बांधण्यास सुरुवात झाली आहे. भिंत बांधल्यानंतर उड्डाण पुलावरील मार्ग बंद होणार आहेत. याच राजकमल रेल्वे उड्डाण पुलाचा थेट आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजय शृंगारे यांनी.
Amravati शहरातील जुना रेल्वे Amravati उड्डाण पुलाचं अपडेट आपल्यापर्यंत देत आहोत. 24 ऑगस्टच्या रात्री पोलीस आयुक्तालयाच्या वतीने याच उड्डाणपुलावर कोणतीही वाहनास प्रवेश बंदी करण्याचं आदेश सुद्धा काढण्यात आला होता आहे. ते सुद्धा प्रेस नोट म्हणजे या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. रेल्वे उड्डाण पुलावरील सर्व प्रकारची वाहतूक बंद करण्यात आल्याचं 24 ऑगस्टच्या रात्री काढण्यात आलं आहे. तेव्हापासनं तिन्ही बाजूने पोलिसांचा याच उड्डाणपुलावर बंदोबस्त होत आहे. मात्र नवीन अपडेट आपल्यापर्यंत की आता याच तिन्ही मार्गावर भिंत बांधण्यात सुरुवात झालेली आहे. भिंत बांधल्यानंतर आता पोलीस कर्मचारी या ठिकाणी ड्युटी बंदोबस्त करण्याकरिता हजर राहणार नाहीत, कारण की एक वेळा भिंत बांधल्यानंतर पोलिसांचं या संपूर्ण या ठिकाणी उपस्थिती न राहता तिन्ही बाजूचा हा उड्डाणपूल बंद राहणार आहे. कोणतीही वाहतूक किंवा पादचारींकरिता वाहतूक केली जाणार नाहीत. साधारणतः आता नवीन अपडेट याच उड्डाणपुलावर Amravati शहरात रेल्वे उड्डाणपुलाची चर्चा गाजत असताना राजकीय वातावरण सुद्धा तापलेलं आहे. काँग्रेसचा आरोप आहे की हा उड्डाणपूल एकेकाळी जर हा क्षतिग्रस्त म्हणजे जर्जर झाला असताना उशिरा माहिती का आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने सुद्धा उशिरा का माहिती दिली हा प्रश्न उपस्थित केला आहे. आणि सोबतच आता नुकत्याच पालकमंत्र्यांचा दौरा झाला, त्या ठिकाणी त्यांनी सुद्धा माहिती घेतली. हा संपूर्ण रेल्वे ब्रिज किती महिन्यामध्ये वर्षामध्ये बांधण्यात येणार हा सुद्धा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. मोठी अपडेट आहेत आणि आता प्रशासन अधिकारी याच उड्डाणपुलाच्या कामाकरिता व्यस्त झालेले आहेत, बैठकी होत आहेत. साधारणतः येथील स्थानिक आमदारांनी सुद्धा हाच महत्त्वाचा मुद्दा सुद्धा उपस्थित केलेला आहे. प्रशासनाला निर्देश दिले आहेत की तात्काळ कारवाईला सुरुवात करा, जेणेकरून महत्त्वाचा उड्डाणपूल आणि तिन्ही बाजूने Amravati शहरात ये जा होणारी वाहनांकरिता अडथळा होऊ नये. गेल्या 3 दिवसापासून हाच रेल्वे उड्डाणपूल बंद असल्याने Amravati शहरातील मुख्य चौकात मोठी वर्दळ आणि ट्रॅफिक जामची परिस्थिती निर्माण झालेली आहे. वाहतूक पोलीस यंत्रणा सुद्धा सज्ज आहेत, मात्र सण उत्सव पाहता गर्दी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. कॅमेरामॅन सागर ताडीसह राजेश शृंगारे, पाहत रहा Vidarbha Matadar, Amravati.